गोंदिया जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा गोंदिया जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने मीडिया रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. जिल्हा मराठी पत्रकार संघ शाखा गोरेगावच्या वतीने यावर्षी पहिल्यांदाच मीडिया रत्न अवॉर्ड देऊन नागरिकांचा सत्कार करण्यात आला. यात उद्योगरत्न पुरस्काराने लक्ष्मीकांत बारेवार यांना सन्मानित करण्यात आले, तर पोलीस शिपाई अशोक येडे यांना लोकसेवक रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर दिनेश अंबादे यांना साहित्य रत्न पुरस्कार देण्यात आला, तर डॉक्टर रुस्तम येडे यांना आरोग्यरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. सोबतच युवा शेतकरी पंकज पटले यांना कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळा जानाटोला घुटी येथील शाळेला शिक्षक रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. तर वरिष्ठ पत्रकार संतोष नागनाथे यांना पत्रकार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर गोरेगाव तालुक्यातील मलपुरी हा गाव गुन्हेमुक्त गाव असल्याने या गावाला गुन्हेमुक्त रत्न अवॉर्ड देऊन सन्मान करण्यात आला आहे. तर गोरेगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुरेश रहांगडाले यांना समाजरत्न पुरस्कार देण्यात आला असून या कार्यक्रमाला माजी आमदार हेमंत पटले, जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र कटरे, भाजप युवक जिल्हाध्यक्ष ओम कटरे, कलाकार जीवन लंजे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला गोरेगाव तालुक्यातील नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती.